दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. सुप्रभात मित्रांनो, नमस्कार. मी मयूर घाडी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते Konkani Mayur या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो टायटलवरना तर मित्रांनो टायटल थंबनेलवरना तुमका समजलाच असाल, तर जास्त वेळ मी न घालवता डायरेक्ट येतोय आता कॅप्शनवर. तर मित्रांनो आज असा काय माहीत आहे, Datt jayanti, तर त्याच्यामुळे आज आपण इला वसई भागातील इकडे छान अशी हिरा डोंगरी या दत्त मंदिराच्या इकडे. तर मित्र हो, आपल्या गावी पण मित्रांनो, आपल्या देवगड तालुक्यामध्ये पाटगाव या गावी मित्रांनो मोठो उत्सव साजरो केलो जाता दत्त मंदिरात. तर छान अशी जत्रा वगैरे असतात. तर सकाळी पूजा वगैरे, त्याच्यानंतर आरती, ढोल, त्याच्यानंतर प्रसाद वगैरे असतो. आणि संध्याकाळची जो काय माहोल असतो ना तो काय मित्रांनो वेगळा असतो आपल्या या पाटगावच्या जत्रेक. पण आपल्या कसं तिकडे जाऊक भेटलं नाही, पण ती उनी मी आता ह्या जत्रेत मित्रांनो थोडीशी मी भरून काढणार आहे. तर तर मित्रांनो चला आतमध्ये आता आपण प्रवेशद्वारामधनं आपण प्रवेश करूया. आणि बरीच मित्रांनो गर्दी आहे बघू गेलास तर. आणि आता आपण पाठी जो काय पाठचा जा काय बॅकग्राऊंड तुम्ही बघताच ना, कलंबे आंब्याचे मित्रांनो इकडे झाडं आहोत. तर गावी इल्याचा फील वाटता इकडे. आणि वसई किल्लाच ना मित्रांनो तर पूर्णपणे फ्रेश वातावरण इकडे तुमका दिसतात. तर आता आपण इलाव तिकडनं रिक्षा पकडून स्टेशनवरनं बसची वाट बघित होतो, पण आपल्याला बस भेटली नाही. पण आपण इलाव ऑटो पकडून डायरेक्ट आता या दत्त मन दत्त मंदिरच्या पायथ्याशी. तर आता आपण वरती जाणार आणि बरीचशी आज गर्दी आहे. तर तुमका मी जेवढा काय पॉसिबल होत ना माझ्या मार्फत शूट करून दाखवण्याचा, तर मी तुमका प्रयत्न करून दाखवणार आहे. तर तर ह्या पाठच्या बॅकग्राऊंडसाठी मित्रांनो बिग थम्सअप. तर समोर बघताच इकडे काजूचा झाडा, त्याच्यानंतर कलंबी आंब्याचा, त्याचबरोबर इकडे सफेद चापो दिसता तुमका इकडे. आणि बरीचशी मित्रांनो इकडे ना कलंबी आंब्याची झाडा तुमका दिसतली. आणि इकडे मोठा ताडमाडाचा. तर चला, तर बरीचशी मित्रांनो आज गर्दी आहे. तर बघतायच आणि सेम आपल्या पाटगावच्या जत्रेसारखं मित्रांनो तुमका इकडे दिसतात आता. तर दुकानं वगैरे भरपूर भरलेली आहेत. तर चला आता आपण पटापट जाऊया आतमध्ये. आणि इकडे पार्किंग आहे. तर चला, तर प्रवेशद्वारातनं आपण प्रवेश केला आणि लेफ्ट साईड का तुमका इकडे बघतास तर इकडे तुमका गाडी पार्किंग करून इकडे जागा ठेवलेली आहे. आणि आता आपण वरती आता मंदिरापाशी जाऊया. तर बरीचशी दुकान मित्रांनो तुमका जाताना दाखवीनच, किंवा नंतर दर्शन वगैरे झाला ना तर येताना दाखवीन. जसा कसा पॉसिबल होत ना तसा मी दाखवण्याचा थोडंसं प्रयत्न करेन. तर चला, आणि तुम्ही पण मित्रांनो फील करा की आपण पाटगावच्या जत्रेक इल्याचा. तर चला, तर आपल्याक असा जाऊन इकडे असा वरती जाऊचा त्या टेकडीवर.
तर वरती दत्त टेकडीवर जाताना आपल्या ना इकडे भला मोठा काजूचा झाड दिसला एक, आणि त्याचबरोबर इकडे बघतास तर बरीचशी दुकानं दिसतात. आणि मित्रांनो जी काय गाणी लागली आहेत तर त्याच्यामुळे ना माहोल एकदम ना छान झालो हा. तर दत्त टेकडीवर जायच्या अगोदर इकडे पण आपल्याला ना एक देवाचं स्थान आपल्या इकडे दिसतं. तर आता आपण लांबूनच इकडनं पाय पडूया. तर तिकडनं आपण प्रवेश केला, तिकडनं असे चलत चलत आपण असे इकडे आता वरती इला आणि अजून आपल्याक बराचसा वरती चढलोचा. तर या साईड का बघतास पूर्णपणे झाडी आहेत. तर ताडमाडाची तुमका इकडे झाडा दिसतात. चला जाऊया पटापट वरती. थोडासा आता आपण वरती इलाव आणि वरना जो काही इकडनं व्ह्यू दिसता तुमका ना एक नंबर. तर आणखीन वरती गेल्यानंतर तर आपल्या आणखीन चांगलो व्ह्यू दिसतात, तो पण मी तुमका दाखवीनच. वाह. तर मित्र हो, आपण ना शूट करत चाललो आहे, त्याच्यामुळे कसं आपल्याला वेळ लागतो वरती जाऊ का. तर पाठीमागे बघतास कसे आपण इला होतो, तिकडे खाली होता आणि तिकडनं असे वर चढत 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 आपण असे आता हे वरती इला. तर मित्रांनो फायनली आपण शूट करत आता वरती पोचला इकडे दत्त मंदिरच्या इकडे. तर इकडे आपला आता मुख्य प्रवेशद्वार लागलो. तर चला तिकडे मंदिर दिसता, पटापट आपण ना गर्दी असली तर आपल्या थोडंसं उशीर जायत, गर्दी नसली तर आपण पटापट दर्शन घेऊया आणि आतमध्ये शूट वगैरे करू भेटता का आपण बघूया. नाही भेटला तर मग तुम्ही लांबूनच दर्शन घ्यावा. तर मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर ना इकडे पण बरीचशी मित्रांनो तुमका दुकानं दिसतली. तर प्रत्येक दुकाना मित्रांनो तुमका मी दाखवीत राहणार नाही, काय कारण काय माहिती आहे बरंच मोठं असं ना व्हिडिओ होत, त्याच्यामुळे जेवढं काय इम्पॉर्टंट असेल ना तेवढा मी दाखवण्याचा मी प्रयत्न करेन.
तर मित्र हो, गर्दी बघा, लाईन बघा किती मोठी आहे ती. पण आपण लाईनीत उभे राहूनच आपण मित्रांनो दर्शन घेणार आहोत, कारण आपण लांबसून इलाव आणि काय माहीत आहे लांबसून इलाव आणि जेवढं वेळ जायत ना तेवढ्या आपण ना लाईन लावणार आणि दर्शन घेणार आहोत. तर मंदिर बघा छान दिसतं. नंतर मी सिनेमॅटिकच्या मार्फत तुमका दाखवीनच, तोपर्यंत आपण जाऊया तिकडे लाईनीमध्ये. तर मित्र हो, मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करण्याच्या अगोदर तुमका इकडे ना तुळशी वृंदावन, त्याचबरोबर इकडे दीपमाळ दिसतली. तर चला पटापटात आपण आता रांगेत ना उभे राहूया, दर्शनाचा लाभ घ्यावा रांगेतून. तर चला बऱ्यापैकी छान अशी ना इकडे, आणि मेन काम मित्रांनो यांचं असतं. तर चला पटापट आपण लाईन लावूया.
सोडणार नाही ना. ओके, दोरीच्या इकडून डायरेक्ट दोरी उचकून घ्या.
तर मंदिराच्या इकडे तुम्ही या साईडला बघताच तर छान असे इकडे तुमका ना ओटे वगैरे भेटतले, फुला हार वगैरे तिकडे, तर तुम्ही इकडनं घेऊ शकतास.
पाजयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे. दत्त येऊनिया उभा टाकला, सद्भावे साष्टांगे प्रणिपात केला.
तर मित्र हो, आपण आता लाईनमध्ये जाऊ. तर बऱ्यापैकी लाईन आहे आणि आपल्याकडनं आता छान अशी आरती भेटली आहे.
प्रसन्न होऊनिया शिवा विधला, जन्मा मरणाचा फेरा.
तर आरती चालू आहे इकडे.
संसारी अनाथनाचे अंबे करुणा विस्तारी, वारे वारे जन्मा मरणाचे वारी, हरे पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. भवने पाहता तुझ ऐसे नाही, चारे समले परंतु ना बोलवे काही. साहे विभास पडता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावसी लवलाही. जय देवी जय देवी सुरभजनी सुरवर ईश्वर वर तारक संजीवनी जय देव जय देव.
औदुंबराच्या झाडाखाली प्रगटले श्री दत्त दिगंबर. तर इकडे औदुंबराचं झाड बघताय आणि भाविक भक्तांची मित्रांनो गर्दी बघा किती आहे ती. तर चला पटापट आता आपण दर्शन घेऊया. तर इकडे बघताच तुम्ही प्रसादी आहे या साईडला. तर आपण आता प्रसादी घेऊया. तर मित्र छान प्रकारे ना आपला दर्शन झाला इकडे. तर पाठीमागे गर्दी बरीचशी आहे, तर त्याच्यामुळे काय माहित आहे आपण पटापट दर्शन घेतला आणि जास्त वेळ आतमध्ये मित्र आपल्याला शूट करू भेटणार नाही, त्याच्यामुळे आपण पटापट आता जाऊया बाहेर. तर मंदिराच्या उजव्या साईड का तुमका मित्रांनो इकडे बजरंगबली, त्याचबरोबर भगवान शंकराची इकडे पिंडी तुमका दिसतली. त्याचबरोबर इकडे एक इकडे या साईड का पण देवता एक दिसत असा तुमका आणि त्याचबरोबर या साईडला. तर या साईडला बघतास विहीर आहे इकडे, म्हणजेच बावडी आमच्या गावठी भाषेमध्ये. तर इकडे विहीर बघतास आणि भरपूर मोठी आहे मित्रांनो. आणि त्याचबरोबर त्या साईडला पण मित्रांनो देवस्थान आहे.
तर आता आपण विहिरीच्या इकडे इलाव खाली आपण आणि या साईड का तुम्ही बघतास तर इकडे ना फलक लावलेला, तर विहिरीचे पाणी पिण्यासाठी आहे, तसेच मूर्तीच्या आंघोळीसाठी वापर केला जातो. त्यामध्ये प्लास्टिक बाटल्या, दगड अथवा इतर वस्तू टाकू नये. तर मी प्रत्येक आपल्या ब्लॉगमध्ये सांगत असतो, तुम्ही घराच्या बाहेर वगैरे पडलात तर मित्रांनो कुठेच कचरो करू नका आणि जर तुमच्याकडे कचरो असतात ना तुम्ही कचरा पेटीत टाका. तर कृपा करून या गोष्टीकडे लक्ष द्यावा. तर या साईड का बोरिंग बघतास आणि आपण या बावडेत ना मासे सोडलेले आहेत, दिसतात काय माहीत नाही, मगाशी वरनं दिसत होते, तिकडनं बघूया. तर विहिरीच्या बाजूकच ना इकडे भला मोठा इकडे ना जुना पुराणा पिंपळाचं झाड दिसता, तर तिकडे आपण जाऊया. तर आता आपण इलाव पिंपळाच्या ह्या झाडाच्या खाली आणि इकडे पण देवस्थान तुम्ही इकडे बघतास. तर हा ना मित्रांनो संपूर्ण जो परिसर आहे ना तो ह्यो वज्रगड या नावानं ओळखला जाता. तर याचा इतिहास पण मित्रांनो बरचसो हा आणि या वज्रगडाच्या मित्रांनो टेकडेवर आपला ह्या दत्त मंदिर हा. तर मंदिराच्या बाजूक तुमका इकडे टॉयलेट सुद्धा मित्रांनो बांधलेले दिसतात. तर इकडे तुम्ही येऊन मित्रांनो टॉयलेट करा, कृपा करून मंदिराच्या आजूबाजूक तुम्ही टॉयलेट करू नका. तर मित्रांनो छान प्रकारे ना दर्शन झाला. तर आता आपण इलाव इकडे विहिरीच्या बाजूकच छान असं ना जुना पुराणा आपला पिंपळाचा झाड हा. तर त्या पिंपळाच्या पायथ्याशी मित्रांनो थोडंसं बोललो बसूया. आणि खरोखरच इकडचा जो वाईब्स होत ना मित्रांनो, तर मित्रांनो खरोखरच इकडचे जो वाईब्स होत ना एक नंबर, हवा इतकी छान सुटलेली आहे आणि जी काय शांतता ना ती काय वेगळीच. दहा पंधरा मिनिटं मित्रांनो हे थोडंसं बसूया आणि नंतर मग तुमका थोडं जो बाहेर जी काय जत्रा भरलेली आहे ना ती तुमका थोडक्यात एक्सप्लोर करून दाखवतोय. कारण काय माहिती जास्त वेळ मी काढणार नाही. जत्रा म्हणजे तुमका जत्रा माहीत असतात, तर थोडक्यात जी काय दुकाने आपल्या, तर थोडक्यात जी काय आपल्या दुकानं दाखवू भेटतली ना ती तुमका मी दाखवीनच. तर थोडंसं काही आराम करूया. तर आपण मंदिराच्या दुसऱ्या मार्गावर मित्रांनो आहोत. तर इकडनं पण तुम्ही येऊ शकता. तर इकडनं इलास तर तुमका थोडेसे काय माहीत आहे पायरे चढूचे लागतील. आणि आपण इला होता तो पूर्णपणे कसा सिमेंट कॉन्क्रीटचो बनवलेलो रस्तो होतो. तर इकडनं पण तुम्ही येऊ शकतास आणि तिकडनं पण. तर ह्या सफेद झाड मित्रांनो तुम्ही कमेंट करून सांगा कसला आता.
आणि पानाच नाही आहेत. तर मित्र हो, मंदिराच्या पाठीमागे येईल आणि पाटणा जो काय व्ह्यू दिसताना मित्रांनो वसई गावचो एक नंबर. तर त्या साईड का मित्रांनो वसई किल्लो आणि इकडे पूर्णपणे इकडे तुम्ही फिरलास त्या साईड का ना तर समुद्र दिसत आणि या साईड का वसई बीच. तर मंदिरात ना मित्रांनो आता बाहेर इला आणि इकडे वरती इकडे बघता तुम्ही टेकडीवर जत्रा भरलेली आहे. तर बरीचशी दुकानं आहोत, तर जास्त काय मी तुमका दाखवीत नाही होय. तर या साईड का खेळण्यांची दुकानं, तर बरीचशी बघू गेलं तर खेळण्यांची दुकानं तुमका इकडे दिसतली, बरीचशी दुकानं आहेत खेळण्यांची. तर इकडे या जत्रेत दिला तर तुमका इकडे कंदी पेढे मित्रांनो तुमका, त्याचबरोबर मावाचे बर्फी वगैरे तुमका भेटतली. पण पेढे लाडू म्हणजे मिठाईचे प्रमाण इकडे मित्रांनो बराचसा. तर तुमका ऑर्डर देता ना तुम्ही, ऑर्डर वगैरे देतात ना. तर या साईड का बघतास तुम्ही राणा स्वीट्स म्हणून हा, कोणाक तुमका जर ऑर्डर द्यायची असतात तर तुम्ही देऊ शकता. वसईमध्येच असता ना तुमचा? हां. तर बरीचशी मित्रांनो मिठाई इकडे तुमका दिसतली. तर इकडे पण सेमच आहे, तर त्यांचंच मित्रांनो इकडे स्टॉल हा. तर इकडे लेडीजचा आवर्जून असे या काही वस्तू इकडे दिसतले तुमका. त्याचबरोबर इकडे करंदी पेढे आणि इकडे खाजा. तर इकडे पण खजूर आहेत आणि इकडे पण बघताच ते ओले खजूर. तर खाण्यापिण्याचे शौकीन असाल तर ना मित्रांनो इकडे पण स्टॉल लागलेले आहेत. तर अजून म्हणजे कसं जशी दुपार होत जाईल तशी मग चालू करतील हे काउंटर. तर या साईड का अजून त्यांचे सेटअप चालू आहे. आणि इकडे तुम्ही पाणीपुरी, दहीपुरी याचा आस्वाद तुम्ही घेऊ शकतास. आणि त्याचबरोबर इकडे फालुदा वगैरे तुम्ही इकडे कुल्फी, आईस्क्रीम तुम्ही इकडे घेऊ शकता.
आणि त्याचबरोबर या साईडका पण मित्रांनो तुमका शेवपुरी दहीपुरी वगैरे भेटतात. तर तुम्ही तर इकडे पण प्रसादी तुमका दिसतली, बरीचशी प्रसादी आहे. आणि त्याचबरोबर या साईडका पण मित्रांनो प्रसादी आहे. त्याच्यानंतर इकडे इकडे इला असं तुम्ही इकडे खाण्याचे स्टॉल भेटतले. तर बरेचसे मित्रांनो स्टॉल आहेत इकडे. तर काय जास्त मी तुमका दाखवीत नाही राहत आहे. आणि तर या साईडला मंचुरियन कोबी त्याचबरोबर वडापाव तुमका इकडे भेटतले. तर फ्रेश आता तळून काढलं मित्रांनो त्यांनी. इकडे वडेसुद्धा आहेत. तर मगाशी तुमका मी तिकडचो व्ह्यू दाखवलो होतो आणि आता इकडचो व्ह्यू बघा वसई गावचो आपल्या. तर इकडे पण मित्रांनो बघतास इकडे ओले खजूर आहेत. हम्म तर आपण ह्या काकींकडनं ना खजूर खजूर घेऊया. तर मी प्रत्येक गोष्ट मी व्हिडिओमध्ये सांगतोय की आपल्या मराठी लोकांकडनं ना मित्रांनो खरेदी करा. तर आपले जे मराठी उद्योजक आहेत ते पुढे जाऊ हवे. तर इकडे सुके केळे आहेत मित्रांनो आणि इकडे पेटा. तर इकडे चहा, त्याचबरोबर इकडे हा काय. तर मगाशी आपण काकींचा व्हिडिओ काढला होता, तर त्यांचीच फॅमिली इकडे आपल्याला भेटली आहे. तर हा तर चाय त्याचबरोबर इकडे गरम गरम आता वडे आपण खाऊया.
चहा प्यायला या गरम गरम.
तर बऱ्यापैकी मित्रांनो दुकानं होती वरती आणि जास्त करून माहित आहे खेळण्याची, लहान पोरग्यांची खेळण्याची दुकानं जास्त आहेत. तर त्याच्यामुळे काय जास्त शूट करत म्हणजे राहिलं नाही वरती. आणि आता आपण चाललो आहे खाली. तर आपल्या थोडंसं कसं माहीत आहे दर्शनाक थोडंसं वेळ गेलो, कारण आपण रांगेत होता आणि आरती चालू झाली, तर आरतीक थोडंसं वेळ गेलो आणि त्याच्यामुळे आपल्या दर्शनाक पण वेळ गेलो. एक दीड तास आपल्याक उभा राहायचा लागला. तर असून दे, आपण इलाव कशा दर्शनासाठी, तर थोडंसं रांगेत उभा राहणं ह्या आपला कर्तव्य आणि दर्शन तसाच घ्यायचं आपण. तर चला आता आपण आता आपण खाली उतरताव आणि नंतर आपण तिकडनं ऑटो बस वगैरे का असतात ते आपण पकडणार आहोत. तर खूप छान वाटला. आणि इकडे जर मित्रांनो आपण पावसाळ्यात इलाव ना तर आणखीनच भारी वाटत. तर पावसाळ्यात तुमका मी एकदा इकडे घेऊन येईन आपल्या व्हिडिओच्या मार्फत. तर चला आता उत उतरूया. तर चला आता उतरूया ना खाली पटापट.
तर आपण मंदिराच्या पायथ्याशी आता खाली उतरला आणि मगाशी तुमका बोललो होतं की इकडची दुकान आपण थोडीशी आपण एक्सप्लोअर करूया. तर ह्यो गेम लहानपणी कोणी कोणी खेळला नाही तो सांगा. आणि या साईडला पण मित्रांनो बरीचशी दुकानं आहेत. तर काय जास्त काय मी दाखवीत नाही, जेवढी पटापट चालताना दिसते तुमका ती बघा तेवढी. तर मंदिराच्या खाली उतरल्यानंतर आपण इकडे पण इकडे चायनीज सेंटर दिसतं तुमका. तर भेळ, त्याचबरोबर तुमका इकडे चायनीज भेळ, त्याच्यानंतर मंचुरियन वगैरे खाऊक भेटतले. जत्रेक इलास आणि असे गेम खेळलास नाही मग तुम्ही काय खेळलास. तर मगाशी एक तुमका दाखवलोय, त्याचबरोबर इकडे ह्या साईडला पण आणि या साईडला टेडी बिअर आहेत. जत्रेची मजा तर मित्रांनो ही असता. तर फेपेटा, त्याच्यानंतर हे संकासूर. तर लहानपणी कसं माहिती ह्या घेतल्याशिवाय आपली जत्रा पूर्ण व्हायची नाही. तर बरंचसा इकडे तुमका दिसता. तर खाली इल्यानंतर पण इकडे पण ना तुमका बरीचशी ना खाण्याची तुमका दुकानं दिसतली. तर इकडे पण त्या त्या साईड का आईस्क्रीम हा, त्याचबरोबर या साईडला पण हत. तर भुईमुगाचे शेंगे वगैरे तुमका दिसतले इकडे. मेवाड आहे इकडे. तर मगाशी वरती पण तुमका मेवाड दाखवला होता. त्याचबरोबर इकडे दाबेली वगैरे इकडे हत. त्याचबरोबर इकडे ब्लँकेट वगैरे तुमका दिसतले, ब्लँकेट हत. त्याचबरोबर इकडे कर्टन हे बघा. तर या साईडला पण मित्रांनो दुकान आहेत आणि बरीचशी दुकानं आता ही लागतात. आणि जशी संध्याकाळ मित्रांनो होत जात ना तस तशी गर्दी पण वाढत भक्तांची आणि दुकानंसुद्धा वाढत जातील मग. तर चला, तर या साईडला आमच्या पल्लूचे मेनू दिसतात बहुतेक. तर इकडे कढई, त्याचबरोबर विळी, बरीचशी इकडे आपल्या किचन सेटअप तुमका इकडे दिसतात. तर किचनमध्ये जे काय लागणारे असतात ना, तर आप्पे वगैरे बनवतात ना आपण, तर त्याचं हे तुम्ही भांडी बघताय.
तर इकडचे रोड बघून आपल्या कसा वाटतं की माहिती आपण इकडे गोव्याक इलाव. तर मित्र हो, आता आपण मंदिराच्या पायथ्याशी इलाव आणि वरती खूप छान असा ना मित्रांनो श्री त्रिमूर्ती दत्ताचं दर्शन झालं. थोडा वेळ गेला आपल्याक पण छान वाटला. त्याच्यानंतर थोडीशी जत्रा आपण तिकडे फिरलाव आणि आतमध्ये कसं माहिती आपल्याक शूट करूक देत नव्हते, कारण आपण पल्लवीक व्हिडिओ कॉल केलो होतो, तर ते आपल्याक बडबडूक लागले, पण त्यांना थोडंसं बाजूक घेऊन रिक्वेस्ट केली आणि निदान माका दोन मिनिटासाठी तरी ब्लॉग करूक द्यावा. पण खरोखरच ब्लॉगर असण्याचा ह्यो एक फायदो होता मित्रांनो, आपल्याक तिकडे दिला आणि पाच दहा मिनिटा व्हिडिओ करूक. आणि आता आपण वरना मग खाली उतारलाव आणि येताना पण थोडीशी तुमका दुकाना दाखवली या जत्रेत जी काय भरलेली. आणि आता आपण परतीचे प्रवास करताव. आणि मित्रांनो व्हिडिओ मी आता हयच थांबवतोय. व्हिडिओ जर आजचो ह्यो आपल्या श्री दत्त जयंतीचो आवडलो असत ना तर लाईक करा. आणि काय माहिती आहे मित्रांनो, आपल्या पाटगावच्या जत्रेची आठवण येली जी देवगड तालुक्यात फेमस मानली जाता, तर ही श्री दत्त जयंती दिवसाने मित्रांनो ही पाटगावची जत्रा असता. आणि माहीत आहे आपल्या काय माहीत आहे थोडीशी आठवण येते पाटगावच्या जत्रेची, पण थोडंसं आपल्या पिलीकडे दाखवण्याचा मी प्रयत्न केलाय, पण पाटगावची जत्रा ती पाटगावची जत्रा. तर चला मी आता व्हिडिओ मित्रांनो हे थांबवतो. व्हिडिओ जर आवडलो असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करू विसरू नका आणि बाजूचं बेल आयकॉन करून प्लीज प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओचे नवीन नवीन नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर चला पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care. आणि थोडंसं मित्रांना जिभेक फोड इलो, त्याच्यामुळे बोलताना थोडंसं ना तुमका समजत असत की उच्चार थोडेसे स्पष्ट येत नाहीत, पण ठीक आहे. आणि आपण एकदा ना इकडे मित्रांनो पावसाळ्यात येण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण पावसाळ्यात दिला ना तर खरोखर इकडे भारी वाटणार आहे, त्याच्यामुळे आपण पावसाळ्यात इकडे येणार आहोत. तर चला.